तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या पुन्हा एकदा ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललेलो आहे जेजुरी. तर पिकनिक निघाल्या भावकी, तर चाललो आम्ही जेजुरीला. तर काय विषय नाही. तर सध्या पब्लिक वगैरे आलेली आहे सर्व एरियामधली. तर आपल्यासोबत आहे आर्यन मिसाळसुद्धा. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जेजुरी टू गाव सर्व जेजुरी दर्शन वगैरे सर्व दाखवणार आहे तुम्हाला. ब्लॉगमध्ये फक्त कंटिन्यू राहा आणि फक्त सबस्क्राईब करा. चला.
मी मम्मीच्या जागेवर. Bye bye.
The next day.
Finally आपण पोचलेलो आहे जेजुरीला. तर आता वाजले आहेत सकाळचे साडेसात. जरा ट्रॅफिक आणि गाडी वगैरे बंद झाल्यामुळे जरा लेट झालं, पण आता आम्ही पोचलेलो आहे जेजुरीला. खूप भारी वाटतंय. तर आता आम्ही आंघोळ वगैरे नाश्ता बिष्टा करून निघूच. तर तुम्हाला भेटतो डायरेक्ट नंतरला. चला. पचका पचका पचका. गाईज, आपण जेजुरी गडावर आलेलो आहे, तर तुम्हाला दाखवतो. हे बघा. तर फक्त आता आपल्याला दर्शन घ्यायचं बाकी आहे. दर्शन पण आपण थोडं आलं घेऊ. तर आता चाललो आम्ही दर्शनाला. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघा, नक्की सबस्क्राईब पण करा. चला, भेटतो तुम्हाला डायरेक्ट पुढे.
नवसाला पावलाय मल्हारी, आर देवा तू नवसाला पावलाय मल्हारी, देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी, आर देवाची सोन्याची जेजुरी.
काही लाल आरती करी माणसा सुंदरी मानाई सुंदरी देव ओवाळी नाना परी भडका भडकल के भडकल भडकल के भंडार.
जय मल्हार.
A few moments later.
हा चालू आली.
सांग ना तिला, जा बॅगेत आहे बघ आमचा. हा बघ, इकडे बघ.
तर जेजुरी दर्शन वगैरे झालेलं आहे, खंडोबाचं वगैरे दर्शन एकदम सुरळीत झालेलं आहे. तर आम्ही आलेलो देवाच्या अभिषेकासाठी. देवाचा अभिषेक पण पूर्ण नीटपणे पार पाडलेला आहे घरच्या कुलस्वामींच्या. तर आता आम्ही निघालो गावी. तर बस वगैरे लागलेल्या आहेत सध्या तरी. आता जस्ट जेवलो वगैरे आणि आम्ही निघालो गावी आता. तर तुम्हाला डायरेक्ट गावीच भेटतो.
हो, व्हिडिओ व्हिडिओ बनवून टाकला आता.
भावकीचा भावकीचा भावकीचा.
ती गेलेली टाकलेली ना, बघितली ती भावकीच्या ह्याच्यावर कुलस्वामिनीची, तशी बनवून टाकणार आहे. झालेला आहे. देवाला पण देवघरात एकदम नीटपणे बसवलेला आहे. तर आता आम्ही निघालोय मुंबईला. तर ब्लॉग आता आपण इकडे एंड करतोय. तर भेटू आपण पुन्हा एकदा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय
Bye bye.